Elgar live news आपलं स्वागत आहे. आज दिनांक अठरा बारा ते दोन हजार तेवीसला संपूर्ण ग्रामपंचायत संगणक परिचालक पुण्याहून टेकरी रोडवरती बसलेले होते, पण त्यांना पोलिसांनी समजावून व त्यांना तुमची परमिशन नाही म्हणून त्यांना दडपशाहीने आत घेऊन त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेऊ नेले आलेले आहे. या ठिकाणी भरपूर संगणक परिचालक या सगळे गाड्या भरून पोलिसांनी त्यांना आपल्या ताब्यात घेऊन त्यांना हा मोर्चा मोकळीस लावलेला आहे. त्यानंतर संगणक परिचालकांची व्यथा काय होते हे बघायची आहे आणि या ठिकाणी सर्व संगणक परिचालक प्रेमाने आनंदाने पोलीस विभागासोबत हे या ठिकाणी गेलेले आहे. त्यानंतर आपण काय होतं हे बघूया. या ठिकाणी संपूर्ण संगणक परिचालकांना घेऊन पोलीस यंत्रणा यांना पोलीस विभागात घेऊन गेलेली आहे. यानंतर या संगणक परिचालकाचे काय होते हे बघूया.